पंढरपूरच्या नाट्यरसिकांनी सुद्धा नटसम्राट या नाटकाचे असंख्य प्रयोग केले. विनय बडवे यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूरच्या कलावंतांनी हे नटसम्राटचं शिवधनुष्य पेललं होतं. अगदी पुण्याच्या बालगंधर्वपर्यंत त्यांनी हे प्रयोग केले. पंढरपूरच्या आसपासची ग्रामीण भाग, तालुके, खेडी या ठिकाणी हे प्रयोग झाले. स्वतः विनय बडवे हे यातली गणपतराव बेलवलकरांची भूमिका साकारायचे आणि त्यांच्याबरोबर मग इतर पंढरपूरकर असायचे. दोन हजार सोळाला झालेल्या अशाच नटसम्राटच्या संचामध्ये मला गणपतरावांचा मुलगा नंदा साकारायला मिळाला. यापूर्वीही नटसम्राटच्या या संचामध्ये मी छोट्या छोट्या दोन तीन भूमिका साकारल्या होत्या, मात्र यावेळी मला खऱ्या अर्थानं मोठी भूमिका साकारायला मिळाली.